अण्णा, आवडला का मासा मग?
हा, आवडला आवडला आपल्याला.
आपण ह्याला 2 दिवस लागेल खायला आपल्याला. नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आणि आज नवीन आयटम बघण्यासाठी आम्ही जाणार आहोत. आमचे अण्णा आता थोड्या वेळात येतील. अण्णा आल्यानंतर ठरवणार आहेत की आज कुठं जायचं, काय करायचं आणि कसा म्हणजे.
राम राम.
अण्णा, काय चाललंय?
का ना बघा, निवांत.
काय करायचं मग आज?
आज जाऊ की मासे बिशे घेऊ जरा आपण जाऊन. हे आपलं अर्जुन आहेत की अर्जुन, त्यांच्यापाशी जाऊ. आहेत आपल्या ओळखीचे बी.
होय, त्याच्याकडे असते का मासे?
हा, आज नंबर एक मासे आहेत बघा.
कुठे जायचं मासे घ्यायला?
मासे घ्यायला जाऊ त्याला.
मासे घेऊन काय करायचं?
काय करून खायचं आपलं, त्याला काय.
होय, घरी करायचं का बाहेर नेऊन?
नाही, बाहेर नेऊन करायचं नाही.
होय,
घरी जमत नाही आता.
मासा कसा घ्यायचा, बारका का मोठा घ्यायचा?
मोठा घेऊ की जरा.
बर बर, मग दोघाला सरला नाही पाहिजे. हा
हा, बोला माशेवाले,
बोला.
काय काय नाव आहे त्या माशेवाचे?
राव आहे, कटला आहे.
ही कोणता आहे?
ते राव आहे.
राव. आणि कटला काय?
हा, कटला.
कटला. आणि ही बारकी
हे शिपरनास, शिपरनास.
शेपरनास.
अण्णा, काय गेलो?
अण्णा, हे हे काय बाई, असला मासा घ्यावं म्हणलं.
हा, राव आहे, राव.
राव आहे काय?
हा.
हे बघा, हे बघा, हे लय भारी वाटा लागलाय.
अण्णा, अहो तुमच्या वजना एवढा तर आहे का ते मासा?
पण न्यायचा हीच ठरविला आम्ही बी.
आता ते खांद्यावर न्यावं लागलं आपल्या दोघाला.
<laughs> काय का असं ना, ठरलं म्हणजे ठरलं आज आपला.
हा,
आज माशाचं खायचं.
बर बर बर, तुम्ही एक काम करा, त्याला घ्या खांद्यावर मग, चला.
हा, जाऊ आपण ह्याचा भाव बिव विचारू.
अण्णा, आवडला का मासा मग?
हा, आवडला आवडला आपल्याला.
आपण ह्याला 2 दिवस लागेल खायला आपल्याला.
भास होता दोघाला. 2 दिवस कशाला, एक दिवसा संपून जाते.
होय,
हा
मग ठेवा त्याला आता, ठेवा.
हा, ठेवू.
माफ करायला द्या त्यांच्याकडं.
बर मग काय भाव आहे?
हे थांब.
काय भाव आहे त्या माशाचा?
हे मासा 160 आहे.
160 रुपये किलो.
हा, किलो.
किती किलोचा होत आहे ते?
4 किलो.
अयो, 4 किलो?
हा, 4 किलोचे आहे.
लावा मग, मग काय आता.
लावायचंच काय?
काय इच्छा झाली तर काय न्यावं आपलं.
हा, ने, ने. ने रे.
थांबा, थांबा, दिले, दिले, दिले.
120 आहे, 120.
एकच मिनिट हा.
हे कसं आहे?
120 आहे.
120.
हा.
आपल्याला तर योग्य वाटायला लागलं.
योग्यच आहे सगळं. ताजे आणले आता.
बर, बर, बर. बघा मित्रांनो, हे आपले अर्जुन, नाव काय?
अण्णा पवार.
अर्जुन पवार आपले मासेवाले बरं का. त्यांच्याकडे अवश्य आवर्जून यायचं मासे घ्यायचे म्हणलं तर. सगळ्यात स्वस्त बी आहे आणि एक नंबर माल आहे बघा. अर्जुन मामा म्हणतो आम्ही यांना बरं का. एक नंबर मासा आहे. कधी बी या, आवर्जून गाठ घ्या. हा, माल घ्या, माल घ्या.
मासा नाही, माल घ्या. हा.
याचं नाव काय?
कतला.
कतला, ही कतला आहे बघा. बघा. हा? घेऊ का? कुठे घ्यायचं?
चिलापी घे.
ही चिलापी बी आहे म्हण बघा. काय काय?
चिलापी, चिलापी.
चिलापी. काय मासे आहे ते, एक नंबर. बघल तेवढं नवलाच आहे बाबा. अर्जुन मामा काय बी मान, आपण मानलं, मानलं तुम्हाला.
आमची कुरमळ. బొచ్చు మంజలోనే మన. నువ్వు బొచ్చు మంజలోనే ఏమని? బొచ్చు మంజలో లేవు. అక్కడ ఎర్రగుండవు. అంత ఎర్రగుండవు. రేగడ్ల కూంటే కూరం దావుగా. అని ఎర్ర మంజలోడు. పట్ పట్ నరికి. हो, 160 आहे. लाव, कोणतं होणार लेव. अरे क्या होता है, ले पकड़ के. 2.25. 2 किलो, पाव किलो. कितना? 300, 400. हाँ? कोणते? 130.
फोटो क्या है?
हाँ, कट करो, पूछ जरा बड़ा रखो.
अच्छा, पाडू.
मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत अर्जुन मासेवाले यांच्याकडे आणि ह्यांचा पत्ता आहे घाटशीळ रोड, आसरा भक्त निवासच्या समोर यांचं दुकान आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, इथे चांगल्या प्रकारचे मासे आहेत आणि आपल्याला मासे खायची इच्छा झाल्यास आवर्जून तुम्ही अर्जुन मासेवालेकडे या.